राज प्राथमिक-माध्यमिक विदयालय व डॉ सुनिलभाऊ महाजन ज्युनिअर कॉलेज, मेहरुण येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मेहरुण परिसरातील किड्स झोन प्री स्कूल, राज प्राथमिक माध्यमिक व डॉक्टर सुनिलभाऊ महाजन ज्युनिअर कॉलेज, मेहरुण येथे आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. माननीय डॉक्टर श्री तुषार फिरके, अध्यक्ष, रोटरी क्लब जळगाव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रसंगी माजी महापौर सौ जयश्रीताई महाजन, जळगाव मनपा, माननीय श्री ज्ञानेश्वर दादा नाईक, मुख्याध्यापक माननीय श्री चंद्रकांत पाटील सर हे मान्यवर तसेच विद्यार्थी व पालक उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेच्या परिसरात प्रभात फेरी काढण्यात आली. हर घर तिरंगा अभियानांतर्गत इयत्ता चौथी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर कवायत संचलन केले. तसेच विद्यालयातील हितल हटकर, भार्गवी पाटील, करुणा सपकाळे, सुप्रिया सुळे, रिंकू तडवी, अनिकेत पाटील, सुजाता जगदेव, मानसी पाटील इत्यादी विद्यार्थ्यांनी भाषणे दिली. प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री एस. एस. सुरवाडे सर यांनी तर आभार प्रदर्शन माननीय श्री व्ही. डी. नेहते सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.